झुंजार SC 37 news, Osmanabad. आगामी येणाऱ्या सणासुदीच्या दिवसामध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी व ईद ए मिलाद व गौरी गणपती गणेशोत्सव यानिमित्त पोलीस सतर्क व सक्षम आहेत हे जनतेला माहीत व्हावे, याकरिता पोलीस अधीक्षक व अपर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधीक्षक व शहर पोलीस ठाणे येथील पोलीस निरीक्षक श्री दराटे साहेब यांच्या नेतृत्वात धाराशिव उस्मानाबाद या शहरातून व प्रमुख मार्गावरून शहर पोलीस ठाणे तर्फे मोठ्या संख्येने पोलीस दलाचे पथसंचलन करण्यात आले. या पथसंचलनाची सांगता शहर पोलीस ठाणे येथे करण्यात आली. या पथसंचलनात मोठ्या संख्येने पोलीस दलातील कर्मचारी, अधिकारी व गृहरक्षक दलातील रक्षक मोठ्या संख्येने सामील झाले होते. तर आपण पाहत आहात उस्मानाबाद धाराशिव शहरातील मुख्य रस्त्यावरून जात असलेले पोलीस दलातील पथसंचलन.
पळा पळा, दमानं पळा.
मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार SC 37 news Osmanabad या चॅनलचा मुख्य संपादक. अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.